केंद्र आणि राज्य शासनाच्या आरोग्यविषयक योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक महिला करतात. आरोग्य सेविकांचा एक गट जिल्ह्यात सीटू या कामगार संघटनेशी संलग्न होता. आज या संघटनेतील एक गट बाहेर पडला असून करवीर तालुक्यातील 200 पेक्षा अधिक आशांनी भाजप पुरस्कृत भारतीय बहुजन कामगार संघाचं नेतृत्व स्वीकारलं. सीटू संघटनेला हा मोठा धक्का मानला जातो.
केंद्रीय आरोग्य योजनेशी संबंधित सर्व कामांची जबाबदारी आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक महिलांवर आहे. Kolhapur सह संपूर्ण राज्यात 65,000पेक्षा अधिक आशा सेविका कार्यरत आहेत. या सर्व आरोग्य सेविका विविध संघटनांशी संबंधित आहेत. Kolhapur जिल्ह्यातील आशा महिलांचं नेत्रदीपा पाटील यांनी सुरुवातीच्या काळात संघटन केलं. सिटूशी संलग्न राहून या महिला कार्यरत होत्या. मात्र 2019मध्ये पाटील यांच्या नेतृत्वाखालील एका गटानं बंडखोरी करत वेगळी चूल मांडली. त्यानंतरही या संघटनेला फुटीची लागण सुरूच राहिली. नेत्रदीपा पाटील यांनी प्रथम सवता सुभा मांडला. आता त्यांनी छत्रपती संभाजीनगरमधील भाजपचे आमदार संजय केणेकर यांच्या भारतीय बहुजन कामगार संघाचं नेतृत्व स्वीकारलंय. जिल्ह्यातील अनेक आशा महिलांना नेत्रदीपा पाटील यांचं एकहाती नेतृत्व मान्य होतं. त्यातूनच सीटूमधील 200पेक्षा अधिक आशा महिलांनी आज त्यांचं नेतृत्व पुन्हा एकदा मान्य केलंय. करवीर तालुक्यातील कणेरी इथल्या सुवर्णा पाटील यांच्यासह अन्य आशा सेविकांचा यात समावेश आहे.
आशा मेळावा चांगल्या पद्धतीने पार पडला. त्यामध्ये पदांची निवड करण्यात आली. त्यामध्ये करवीर अध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे आणि जे आम्ही सिटूमध्ये होतो त्यांची कार्यपद्धत, विचारधारणा आम्हाला पटली नाही. सत्याचाच कायम विजय होत असतो. पहिल्यापासून आम्ही नेत्रदीपाच्या बाजूनच होतो आणि ती एक आमच्यातलीच आहे आणि ती आमची बाजू ठामपणे मांडू शकत्या, म्हणून तिला आम्ही पाठिंबा देत आहे.
करवीर तालुक्यातील या गटाची बैठक आज संघटनेच्या राज्याध्यक्षा नेत्रदीपा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यामध्ये नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या.